नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण पाहत आहात Sakriynews. आज आपण पाहणार आहोत निसर्गाची एक अनोखी किमया. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यात दिलीप गंभीरे यांचे इटकूर येथे शेत आहे आणि त्या शेतामध्ये मागच्या दहा वर्षांपूर्वी गंभीरे यांनी एक बोर घेतले होते. मात्र त्या बोरला कसल्याच प्रकारचे पाणी नसल्याने त्यात मोटारही टाकलेली नव्हती. मात्र काल दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी चार ते साडेचारच्या दरम्यान चांगला पाऊस झाला आणि त्या पावसाचं शेतात साठलेलं पाणी त्या बोरमध्ये गेलं आणि काही वेळाने असा काही चमत्कार आजूबाजूच्या शेतकऱ्यांना पाहायला मिळाला. अचानक त्या बोरमधून अगदी मोठ्या प्रेशरने पाणी बाहेर येऊ लागले. जमीन लेवललाच नाही तर ते पाणी किमान वर जमिनीपासून तीस ते चाळीस फुटांपर्यंत अगदी त्याचे फवारे चालत होते. आणि ही किमया निसर्गाची पाहण्यासाठी परिसरातीलच नव्हे तर तालुक्यातीलही आणि बाहेरीलही लोक मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी नंतर गर्दी करू लागले. दहा वर्षापासून बंद असलेले बोर असे अचानक अगदी प्रेशरने त्याच्यातून पाणी वाहू लागल्याने नेमकं या बाबतीत काय घडलं असेल किंवा भूगर्भामध्ये काय स्थित्यंतर झालेलं असेल हे भूतज्ञ, जलतज्ञ सांगू शकतील. मात्र मागच्या दहा वर्षापासून ज्या बोरला पाणी नव्हतं त्याच्यातून एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी बाहेर पडणं हे नक्कीच एक आश्चर्याची गोष्ट आहे. आता यापुढेही असेच पाणी राहावे अशी अपेक्षा. नोकरीच्या शोधात असाल तर तात्काळ वर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि या सुवर्णसंधीचा लाभ घ्या. सक्रिय न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा आणि लाईक आणि शेअर करायलाही विसरू.